नमस्कार. पूर्णा आजीला त्रास होतो म्हणून अश्विन तिला चेक करतो. अश्विन म्हणतो, पूर्णा आजी तू काही खाल्लं होतंस का? तेव्हा पूर्णा आजी म्हणते, नाही, मी नेहमीचाच माझा काढा प्यायले होते. तेव्हा अश्विन विमलला विचारतो, विमल तू कोणता काढा दिला होतास? विमल म्हणते, मी तो नेहमीचाच काढा दिला होता जो पूर्णाईंना ॲसिडिटी झाल्यावर देते तो, त्यात वेगळं काही टाकलं नव्हतं. तेव्हा अश्विन म्हणतो, विमल एकदा आठवण्याचा प्रयत्न कर, तू चुकून दुसराच काहीतरी टाकलं असेल म्हणून एवढा पूर्ण आजीला त्रास झाला. तेव्हा विमल म्हणते, नाही हो दादा, मी नेहमीच तो काढा बनवते, कसं मी विसरेन, मला माहीत आहे काय टाकायचं आहे ते. तेव्हा कल्पना म्हणतोय, नाही नाही अश्विन, विमलच्या हातून अशी चूक होणारच नाही, नक्की असा कसा त्रास झाला असं अर्जुन विचारतो. नाही नाही, काहीतरी गडबड आहे, कुणीतरी काढ्यात नक्कीच काहीतरी मिक्स केलंय. आता मात्र प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, जाऊ दे ना, जाऊ दे ना तो विषय, आता पूर्ण आजीला बरं वाटतंय ना, मग कशाला आता तो विषय काढायचा. तेव्हा अर्जुन ओळखून चुकतो की हे सगळं प्रियाचंच कारस्थान आहे. अर्जुन म्हणतो, नाही नाही, या प्रियाचं कारस्थान घरच्यांसमोर उघड झालंच पाहिजे, माझ्या माणसांना त्रास देते का नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, असं कसं जाऊ दे विषय, आज पूर्णाजीला किती त्रास झाला, उद्या काही झालं असतं पूर्णाजीला तर? नाही नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे. विमल तू काढा बनवला होतास, बनवल्या बनवल्या लगेच पूर्णाईला दिलास का? तेव्हा विमल म्हणते, नाही, मी काढा करून तिथे बनवून ठेवला होता, जरासा थंड झाला की म्हटलं देईन, आणि मी इकडे कल्पनाताईंच्या रूममध्ये गेली. तेव्हा अर्जुन म्हणतो, नक्कीच नक्कीच त्यावेळी कोणीतरी त्या काढ्यात अजून काहीतरी मिक्स केलं असणार. आता प्रिया खूपच घाबरते. तेव्हा अर्जुन म्हणतो, CCTV आपल्या किचनमधले आपण CCTV check करूया. आता प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. त्यानंतर प्रताप म्हणतो, अरे अर्जुन जाऊ दे ना ते, कशाला आता तो विषय हवाय, जाऊ दे, पूर्ण आईला बरं वाटतं ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही डॅडा, CCTV check केलेच पाहिजे. चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे चल आपल्याला निघायचं आहे, तिकडे जायला उशीर होतोय. अर्जुन म्हणतो, आपण संध्याकाळी CCTV check करूया, आता मी बाहेर चाललो आहे. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, पूर्ण आजीला एवढं बरं असताना अर्जुन तू कसा बाहेर जाऊ शकतोस? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू यात पडण्याची काहीच गरज नाही आहे, कळलं ना, नको त्या माझ्या गोष्टीत नाक खुपसू नकोस. आणि कल्पनाला प्रिया म्हणते, मी माझा अधिकार नाही अर्जुनला विचारण्याचा, पण तुमचा तरी आहे ना, एक मुलगा म्हणून विचारा त्याला, तो कुठे चालला आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, आई मी जरा बाहेर जाऊन येतो. अर्जुन आणि चैतन्य निघून जातात. प्रिया म्हणते, अगं कल्पना मामी, तू त्याला खडसावून विचारायला पाहिजे होतंस, तू त्याला का जाऊ दिलंस? अगं तो सायलीकडे गेला आहे मकर संक्रांत साजरी करायला त्या जनता चाळीमध्ये. अगं तिथे पतंग उडवण्याची कॉम्पिटिशन आहे, त्या कॉम्पिटिशनमध्ये सायली आणि अर्जुनने भाग घेतला आहे, कपल्स कॉम्पिटिशन आहे. ते ऐकून कल्पनाला राग येतो. कल्पना म्हणते, चल आत्ताच्या आत्ता आपण जनता चाळीत जाऊया. आणि लगेच प्रिया तयार होते. प्रियाला बरं वाटलेलं असतं, कारण तिला वाटतं आता कल्पना मामी जनता चाळीत जाऊन मोठा राडाच करणार आणि अर्जुन आणि सायलीला चांगलंच धडा शिकवणार, म्हणून ती लगेच तयार होते. आणि आता प्रिया कल्पनाला जनता चाळीमध्ये घेऊन येणार आहे आणि संध्याकाळी आल्यावर अर्जुन ते CCTV footage बघणार आहे. तेव्हा प्रियाचा भांडाफोड कसा होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.